सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता सातवी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय विज्ञान, विज्ञान विषयाची पहिल्या घटक चाचणीची सातवीची प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ एक तास, एकूण गुणे वीस, वीस गुणांची ही जी चाचणी तयार करण्यात आली, संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर ही चाचणी तयार करण्यात आली. तर आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. नंबर एक, जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये कालानुरूप घडून आलेल्या बदलाला डॅश डॅश म्हणतात. प्रतिकूलन, सनुकूलन, अनुकूलन, बदल, तर त्याला म्हणतात क अनुकूलन. त्यानंतर पुढे जाऊया, जंगलात डॅश डॅश मिळवण्यासाठी उंच वृक्ष वाढतात. सूर्यप्रकाश, पाणी, हवा, फुल, तर सूर्यप्रकाश अ. जमिनीमध्ये काही वनस्पतीच्या मुळांना उपमुळे फुटतात. खोड, फाट्या, मुळे, उपमुळे. उत्तर तसंच राहिलं मित्रांनो, इथं डॅश डॅश पाहिजे. जमिनीमध्ये काही वनस्पतींच्या मुळांना डॅश डॅश फुटतात, तर उपमुळे, ड उत्तराचा पर्याय इथं रिकामी जागा आहे. त्यानंतर पृथ्वीला डॅश डॅश कडून ऊर्जा मिळते. स्वतः सूर्य, चंद्र सांगता येत नाही, तर सूर्याकडून, ब उत्तराचा पर्याय सूर्याकडून. त्यानंतर काय म्हणतात ते लिहा दोन गुणांसाठी. बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागास, बीच्या आतून जमिनीच्या वरच्या वर वाढणाऱ्या भागास मुळांच्या टोकांच्या भागावर केसासारखे येणारे धागे आणि मुळाला इजा होऊ नये म्हणून त्यावर टोपीसारखे आवरण, याला काय म्हणतात? प्रत्येकाला अर्धा अर्धा मार्क आहे, चार याला मिळून दोन मार्क आहे. तर बघा, बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागाला आदिमूळ म्हणतात. बीच्या आतून जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागाला अंकुर म्हणतात. खाली जाणारं आदिमूळ आणि वर येणारं अंकुर. त्यानंतर मुळांच्या टोकांच्या भागावर केसासारखे येणारे धागे त्याला मूल रोम म्हणतात. आणि मुळाला इजा होऊ नये म्हणून त्यावर टोपीसारखे जे आवरण असते ना त्याला मूल टोपी म्हणतात मित्रांनो. या पद्धतीने पुढे जाऊया. दुसरा ब, चुकी बरोबर ओळखा दोन गुणांसाठी. वडाला जमिनीत मुळे नसतात, ती झाडापासून जमिनीच्या दिशेने वाढतात, त्याला पारंब्या म्हणतात. आणि वनस्पतीच्या खोडाची वाढ जमिनीच्या वर होत असते. तर बघूया आपण, बघा आपण जर सहज वाचलं ना, बरोबर लक्ष न देता वाचलं ना, तर असं वाटतं पहिलं उत्तर बरोबर आहे आणि दुसरं बरोबर आहे, कारण आपण पुढे लक्ष देतो. झाडापासून जमिनीच्या दिशेने वाढतात त्याला पारंब्या म्हणतात, हे बरोबर आहे, याच्यातलं अर्धवाक्य आहे, पण हे सुरुवातीचं अर्धवाक्य चूक आहे. वडाला जमिनीत मुळे नसतात, तर त्याच्यामुळे ते चूक आहे. आणि दुसरं बरोबर आहे, हे बघा बरोबर आहे की वनस्पतीच्या खोडाची वाढ जमिनीच्या वर होते, हे बरोबर आहे. पुढे जाऊया. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दातल्या कोणतीही दोन. उंटाला वाळवंटात जहाज का म्हणतात? कारण रेतीतून वाळवंटातून रेतीतून वाळवंटातून ओझे घेऊन जाणाऱ्या कोणत्याही प्राण्याला जाणे शक्य अशक्य असते. उंट आपल्या पाण्या पायाच्या मोठ्या पंजामुळे वाळवंटात सहज चालू शकतो. त्यामुळे वाहतुकीसाठी वाळवंट प्रदेशात उंटाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि त्यामुळे उंटाला वाळवंटातले जहाज असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पाण्याचे विविध गुणधर्म तुमच्या शब्दात स्पष्ट करा. पाण्याचे गुणधर्म. सजीवासाठी जिवंत राहण्यासाठी आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे पाणी होय. आपल्या शरीरात पाण्याचे प्रमाण दहा टक्के झाले की आपल्याला तहान लागते. सॉरी the थोडे जरी दहा टक्के जरी कमी झाले दहा टक्के जरी कमी झाले की तहान लागते आणि ते जर जास्त कमी झाले तर माणसाचा मृत्यू होतो. पाणी सकाळी उपाशीपोटी पिल्याने पोट साफ राहते व पोटाचे विकार दूर होतात. जेवताना पाणी अमृत समान असते व जेवल्यावर ते विषासमान असते, म्हणून जेवल्यावर लगेच पाणी पिऊ नये. अर्धा एक तासाने पाणी प्यावे. ज्यांना पाणी पिल्याशिवाय जमत नसेल त्यांनी एक दोन घोट पाणी प्यावे. पाण्याचा अतिवापर शरीराला घातक असतो, म्हणून अवश्य तेवढेच पाणी प्यावे आणि अशुद्ध पाणी पिल्याने वेगवेगळे आजार व विकार संभवतात. पुढचा आहे चौथा प्रश्न, सहा मार्कासाठी टिपाल्या पाण्याचे असंगत वर्तन. साधारणपणे पदार्थाचे तापमान कमी केल्यास त्याची घनता वाढते व आकारमान कमी होते, परंतु पाणी याला अपवाद आहे. पाण्याच्या घनतेचे एक वैशिष्ट्य आहे. नेहमीच्या तापमानाचे पा तापमानाचे पाणी थंड होऊ लागल्यावर सर्वसाधारण द्रवाप्रमाणे त्याची घनता वाढत जाते. मात्र चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते. म्हणजे चार अंशच्या तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते व चार अंशच्या पाण्याचे तापमान कमी केल्यास त्याची घनता कमी होऊन आकारमान वाढते. म्हणजेच चार अंश सेल्सिअसच्या खाली तापमान जाऊ लागल्यावर पाणी प्रसरण पावते. याला पाण्याचे असंगत वर्तन म्हणतात. मृदेचे गुणधर्म. रंग हा मृदेचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. अनेक प्रक्रियांचा परिणाम होऊन मातीला रंग प्राप्त होतो. जमिनीच्या पृष्ठभागाची म्हणजे मृदेची रंगछटा खालच्या थराच्या रंग रंगछटेपेक्षा गडद असते. मृदा वेगवेगळ्या रंगाची असते, जसे काळी, लाल, तांबूस, पिवळी, राखाडी. मृदेचे रंग जमिनीचे वर्गीकरण करण्याकरता उपयोगी पडतात, तसेच जमिनीचे अनेक गुणधर्म दा दाखवण्यात अप्रत्यक्षपणे उपयुक्त ठरतात. अशा प्रकारे मृदेच्या रंगावरून तिचा कस, सुपीकता, पाण्याचा निचरा, पाणी धरून ठेवण्याची क्षमता याबाबत स्पष्टता येते. मृदेचा रंग तिच्या पोतावर, जैविकतेवर तसेच लोह, चुना अशा रासायनिक घटकावर अवलंबून असतो. या पद्धतीने मित्रांनो पूर्ण वीस मार्काची ही प्रश्नपत्रिका. आपण पुन्हा नवीन घटकासह भेटू, तोपर्यंत धन्यवाद.